आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूज ला करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा सदैव ताज्या बातम्यांसह जुळून राहा एम न्यूज सोबत नमस्कार आपण बघत आहोत एम जे न्यूज जाणून घेऊ राज्यातील काही विशेष घडामोडी हम तो भगवान शिव को मान्यवाले है जहर भी पीते है और फिर भी जीते है असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच केले होते या पाठीमागे देवेंद्र फडणवीस यांचा उपदेश फार महत्त्वाचा होता त्यांना राज्यातील जनतेला कमी शब्दात बरंच काही सांगायचं होतं दोन हजार चौदा साली राज्याचे मुख्यमंत्री पद घुसवताना राज्यहिताचे अनेक निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतले त्यात सर्वाधिक त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळी जरांगेसारखे मराठा उपोषण करते हे जे तोंडात येईल ते बोलून राज्याच्या उच्च पदस्थ असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत होते देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना मराठा हिताचे अनेक निर्णय घेतले सारथी संस्थेची स्थापना केली सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा व्यावसायिक कर्ज अशा अनेक योजना अंतर्गत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला मराठा समाजाला आरक्षण देऊन ते टिकवणे असेल अण्णासाहेब पाटील महामंडळद्वारे कर्ज योजना असेल असे अनेक फायदे जनतेपर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी पोहोचवले असे असताना देखील मराठा समाजातील उपोषणकर्ते मनोज जरांगे यांनी अर्वाच्य भाषेत देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलणे हे महाराष्ट्रातील जनतेने पाहिले आहे ते वेगळे सांगायची गरज नाही दोन हजार बावीसमध्ये मध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्य कार्य केले अनेकदा विरोधकांना देखील अशा प्रकारे चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला पण देवेंद्र फडणवीस यांनीही सर्व वादळ पेलवले राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्मळपणे त्यांनी माझी कामे निष्ठापूर्व व शुद्ध बुद्धीने पार पाडे असे आश्वासन राज्यातील जनतेला दिले व त्याला ते जगले देखील शिव गंगाधर गंगाधरराव फडणवीस ईश्वर से शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक तो शुद्ध बुद्धि ने पार अमित शाह ऐसी ट्वीट अतिशय बोलकर सा ट्वीट है, है। भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडणवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है यह निर्णय महाराष्ट्र के प्रति उनकी सच्ची निष्ठा व सेवा भाव का परिचायक है इसके लिए मैं उन्होंने हृदय से बधाई देता हूँ सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती मराठा समाजाला मी आरक्षण दिलं त्या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात टिकवलं त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या तुम्हाला तू फ्रांबी गावा करायला असेल बाकीच्या ब्राह्मणाला काय नाही करणार तुला सुट्टी नाही तुला आयुष्यातून No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no.